हाय हॅलो, दंडवत प्रणाम. कशा आहात सगळेजण? चला तर आपल्याला हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. हे पहा, पप किती छान आलेला आहे हे पहा. तर या प्रिन्सेस कट ब्लाऊजला आपल्याला ही गळापट्टी अशी बसून घ्यायची. ही 1 इंचाची पट्टी काढून ह्याला अशी टिप मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला असं हे गळ्याला जोडून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे ही. तिरकस आकारात पट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला ह्या गळ्याला लावण्यासाठी. हे पहा, अशा प्रकारे बसून झालेली आहे. तर आपल्याला ह्याला आता पलटून घ्यायचं आहे. पलटून घेतलं तरी पण जमतंय आणि ह्या असा गोट बसवला तरी पण जमतंय. हे पहा, बघू आपण पट्टी टाकू. हे पहा, ही अशी पट्टी गुंतून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता हे किती छान आलेलं आहे. पहा, आणि आता दुसऱ्या साईडचं पाहूया आपण. हे पहा, असं जोडून घेतलंय.